मित्राचे पिस्तूल हाताळताना अचानक गोळी सुटल्याने वाढदिवसाच्या दिवशी तरुणाच्या छातीत गोळी लागून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे.
इंदापूर तालुक्यातील सराटीमध्ये जगदाळे फार्मवर परवाना असलेलं पिस्तूल हलगर्जीपणानं हाताळल्यानं त्यातून सुटलेल्या गोळीतून एक जण जखमी झाला. इंदापूर तालुक्यातील जगदाळे फार्म हाऊसवर ही घटना घडली आहे. सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख असं जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ते माढा तालुक्यातील टेंभुर्णी इथले रहिवासी आहेत. दरम्यान इंदापूर पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. प्रदीप नानासाहेब जगदाळे राहणार सराटी तालुका इंदापूर, सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख राहणार टेंभुर्णी तालुका माढा, विजय शिवाजी पवार राहणार बेंबळे तालुका माढा आणि राजकुमार दिलीपराव पाटील राहणार अकोले टेंभुर्णी तालुका माढा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. दरम्यान शनिवारी इंदापूर तालुक्यातील सराटी इथल्या जगदाळे फार्म हाऊसवर सुधीर महाडिक देशमुख यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्तानं हे सर्वजण एकत्रित आले होते. याचवेळी राजकुमार दिलीपराव पाटील यांच्याकडील परवानाधारक पिस्तूल सुधीर महाडिक देशमुख हे हाताळत होते. त्याचवेळी या पिस्तूलमधून गोळी सुटली ती थेट सुधीर महाडिक यांच्या छातीच्या उजव्या बाजूला लागली. यामध्ये ते जखमी झाले. त्यांच्यावर सध्या पुण्यात खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर राऊत हे अधिक तपास करत आहेत.